महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिल्ह्यातील दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या एका 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या तरुणाचे नाव सोमनाथ सूर्यवंशी असून त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केलंय. दरम्यान या प्रकरणामुळे आता परभणी पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता आहे, कारण रिपब्लिकन सेना पक्षाचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी या तरुणाचा मृत्यूनंतर महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. परभणी येथील घटनेचा आनंदराज आंबेडकर यांनी निषेध केला आहे. तसेच सोमनाथ यांचा मृत्यू संशयास्पद असून त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. सोबतच त्यांनी या घटनेचा निषेधार्थ महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. परभणी येथील घटनेत पोलिसांनी अमानुष मारहाणीने शहीद सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण संविधानाच्या रक्षणार्थ पोलिसाच्या कस्टडीत शहीद झाला आहे. सोमनाथचा मृत्यू संशयास्पद असून त्याच्या निषेधार्थ सर्व आंबेडकरी व संविधानवादी जनतेने उद्याचा महाराष्ट्र बंदमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आनंदराज आंबेडकर यांनी केले आहे. तसेच या बंदच्या माध्यमातून त्यांनी सरकारकडे काही मागण्या केल्या आहेत. आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करावी व अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई व्हावी, शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील या घटनेचा निषेध व्यक्त करत सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यूची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. परभणीत वडार समाजातील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्या पोलीस कोठडीत मृत्यू झाला आहे. हे अत्यंत वेदनादायक आणि दुःखद आहे. त्यांचा जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीतच त्यांचा मृत्यू झाला, हे वेदनादायक आहे अशा भावना प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केल्या. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असल्याने आमचे वकील न्यायालयाला विनंती करतील की postmortem, CT scan, MRI, forensic आणि पॅथॉलॉजिकल तपासणी फॉरेन्सिक विभाग असलेल्या सरकारी रुग्णालयातच केली जावी, याचे चित्रीकरण करण्यात यावे, फॉरेन्सिक आणि पॅथॉलॉजी या दोन्ही विभागांच्या देखरेखीखाली पोस्टमॉर्टम केले जावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. तसेच आम्ही न्यायालयीन लढत राहू असेही त्यांनी सांगितले.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तो अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्यामुळं आमची मागणी आहे की जेवढ्या जणांना त्या पोलिसांनी पकडलंय त्या सर्वांना सरकारने ताबडतोब सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्या आणि ज्यांनी भीमसैनिकांना अत्यंत निषेधार्थ अशी मारहाण केलेली, अत्यंत अत्याचार केलेले आहेत, त्या पोलिसांवरती ताबडतोबीनं चौकशा लावा. आणि उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधान प्रेमी आहेत त्या संविधान प्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही 16 तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधान प्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकाला संविधान वाचवण्यासाठी शहीद झाला त्याला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली व्हा, एवढं आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
Bureau report, Vishal Gaikwad, Parbhani.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.